सगळ्याच महावीर दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात या सगळ्या.
पहा मराठ्यांनो, हे येव-, येवल्याचं येडपट काय बोलतय, म्हणतय मराठ्यांना भादरून द्या त्यांच्या हाताने. अरे मराठ्यांनी भादरून घेतले म्हणजे काय फुकट नाही भादरले, कचाकच पैसे मोजले. त्यामुळं मराठ्यांचा नाद करू नको छगन, तुला नीट सांगतोय, मराठ्यांच्या नादाला लागू नको, मराठ्यांना तळतळायला लावू नको, मराठे तुझा अंत शेवट करतील, त्याच्यामुळं मराठ्यांना तळतळायला लावू नको. ही भीड पाहिली ना तू, ही येवल्यात पण येऊ शकते आणि नाशिकला येऊ शकते आणि बॉम्बेला पण येऊ शकते तुझ्याकडं. त्याच्यामुळे मराठ्यांच्या नादाला लागू नको, त्यांना तळतळायला लावू नको छगन. त्याच्यामुळं सगळे मराठे तुला छग्या छग्या छगन म्हणते, लक्षात असू दे. तू मराठ्यांना तळतळायला लावतोय आणि म्हणे काय यां-, यांचे भादराचे बंद करा. अरे आम्ही भादरा लावले का मग त्यांना? बंद करा दुकानं. हा, आणि फुकट का बिल्डिंग बांधल्या त्यांनी मराठ्यांच्या जीवावर, लक्षात असू द्या. मराठ्यांनी काय फुकट भादरून नाही घेतले छगन, लक्षात असू द्या. अरे तू मंत्री आहे का? येडपट आहे तू, येडपट. कोणा मंत्री केला रे याला? या आजी दादाला पण कळा ना काही काय या छगनला केलंय. अ, काय बोल राहिलं पहा, लक्ष द्या या छगनवर. येडेवाणी करू राहिलं, म्हातारं झालं, वय झालं त्याचं. मराठ्यांच्या बाजूने काही पण बोलतंय. कुठं ठोकलं बिकलं मराठ्यांनी तर मग परत बोलू नका मंत्र्याला मारलं म्हणून काट्यांनी. त्याच्यामुळं मराठ्यांच्या नादाला लागू नका छगन भुजबळ. तुम्हाला साहेब म्हणतोय, साहेबाची इज्जत घ्या. मराठ्यांच्या नादी लागला तर काट्या खाल. मराठ्यांना तळतळायला लावू नका. एक तर आरक्षण खाताय तर खाताना वरून या असे उलटे टंगडे करताय. अरे तुमचेच ओबीसी तुम्हाला म-, नेता म्हणत नाही, तुम्ही काय पळपळ करताय रे छगन भुजबळ? हे छे बडबड करताय मोगम. अरे डंगर झाला आपण घरी बसावा, काय मधी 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 करताय का? पिठलं भाकराची आठवण आली काय तुम्हाला छगन भुजबळ साहेब? साहेब म्हणताना साहेबाची इज्जत घ्यावा छगन भुजबळ साहेब, मधी मधी करू नये. कस गोड माणसासारखं राहावं छगन भुजबळ साहेब. नागाना मराठे तळतळले ना, घरी येऊन काय कांड करतील लक्षात राहू द्या. घराला सिक्युरिटी सुद्धा पुरायची नाही तुमच्या. घर बिर फोडून टाकले तर मग लय आरडा द्या. हॅ, हॅ. हा मग मराठ्याला आधी तळतळा लावायचं आणि मग म्हणायचं हे इकडं जाळपोळ करता तिकडं करता, हा झुंडशाही येती. अरे मग हे तुमच्या बोलण्यामुळेच येते ना.
शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजयदादा साहेब, लक्ष द्या या येडपटाकड. येडेवाणी करायला लागलं, बरचळायला लागलं हे. याच्याकडे लक्ष द्या छगन भुजबळ साहेबाकड, नाहीतर मराठे इतकं आता तळतळले याच्यावर, कारण की एकाही बराळायला लागलंय. अरे यांची सर्व जे न्हावी वगैरे यांचे सगळे भावासारखे राहते गावात आणि एकाही येडपट बरं राहतंय. काय ओबीसी बांधवांना खरंय का खोटं आहे? कारण की मराठ्यांनी तुम्हाला कधी त्रास दिलाय का? तुम्ही बाहेरून पण आले, गावात राहिले, कधी त्रास दिलाय का? आणि एकाहून येडेवाणी करताय. समजा तुम्ही पण कटिंग करता, दाढी करता, मराठे तुमचे पैसे देताच ना, फुकट थोडी करताय. हा सांगा या भुजबळला. भुजबळ साहेब, तुम्ही मराठ्याच्या नादाला लागू नका, नाही तर छगनचा छग्या कधी होईल ना लक्षात पण येणार नाही. त्याच्यामुळं मराठ्यांचा नाद करू नका, नाद केला तर वाया जाशाल. त्याच्यामुळं चांगल्या चांगल्या लढताना.